श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीला करायचा अकरा तांदळाचा अत्यंत असा प्रभावी उपाय पाहणार आहोत, ज्यामुळे आपल्या आर्थिक समस्या कमी होतात. तुमच्यावरती जर कर्ज असेल, काही केल्या ते कर्ज फिटत नसेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये पैसा येत नसेल, मुलांची पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये वाद कलह तर या गोष्टी संपत नसतील, सतत किरकिर असेल तरीसुद्धा तुम्ही हा प्रभावी उपाय करू शकता. आता अकरा तांदळाचा उपाय काय आहे तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्याबरोबरच काही छोटे छोटे संकष्टीला करण्याचे अत्यंत प्रभावी असे उपायसुद्धा मी सांगणार आहे, जे उपाय तुम्ही एक ते दोन मिनिटात करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे आणि आपले स्नान वगैरे आटोपून तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्या देवघरातील सर्व देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक घालताना तुम्हाला गणपती बाप्पांच्या कोणत्याही मंत्राचा जप हा करायचा आहे. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांचे आपण फक्त मंत्र जरी म्हटले तरीसुद्धा बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला त्याचे शुभफळ हे आहे जे आहे तर ते मिळत असते. आता अकरा तांदळाचा उपाय जो करायचा आहे तर यासाठी आपल्याला अकरा तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ अखंड असावेत, फुटके तुटके किडलेले तर असे तांदूळ उपायासाठी घेऊ नयेत आणि हे तांदूळ आपल्याला हळदी कुंकवाने रंगीत करून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक जास्वंदीचे फूल घ्यायचं आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला जायचं आहे गणपती मंदिरामध्ये. तुम्ही हा उपाय घरीसुद्धा करू शकता, परंतु गणपती मंदिरामध्ये जे गणेश तत्व आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असतं, कारण कोणत्याही मंदिरामध्ये जी काही पवित्रता आहे तर ती आपल्या घरच्या देवघरापेक्षा जास्तीच नक्कीच जास्त अशी असते. त्यामुळे आपल्याला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे, परंतु तुम्हाला मंदिरामध्ये जाणेच जर शक्य नसेल तर तुम्ही घरी हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या चरणावरती सर्वप्रथम आपल्याला जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर अकरा तांदूळ जे आपण घेतलेले आहेत तर ते एका वाटीमध्ये घ्या किंवा तुम्ही हातात घेतले तरी चालतील आणि आपल्याला एक एक तांदूळ या जास्वंदीच्या फुलावरती आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि फक्त अर्पण करायचा नाही तर हा तांदूळ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, इदम अक्षतम ओम गम गणपते नमहा, इदम अक्षतम ओम गम गणपते नमहा. तर हा मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणत हे अकरा तांदूळ जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला एक वेळेला गणेश अथर्वशीर्ष म्हणजे गणपती अथर्वशीर्ष जे आहे तर ते म्हणायचं आहे. अतिशय प्रभावी असे हे स्तोत्र आहे. तर आपल्याला अथर्वशीर्षसुद्धा म्हणायचं आहे आणि त्यानंतर जास्वंदीच्या फुलाला आपण जे गणपती बाप्पांच्या चरणावर जास्वंदीचं फूल ठेवलेलं आहे तर त्या फुलाला आपल्याला स्पर्श करून बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तुमची जी काही समस्या आहे तर ती समस्या सांगायची आहे आणि बाप्पांना प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर असा साधा सोपा उपाय आहे, फक्त आपल्याला हा श्रद्धेने आणि भक्तिभावाने हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच आपण छोटे छोटे उपाय पाहूया. आपल्या घरामध्ये जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सतत जर कलह होत असतील तर तुम्ही काय करायचं आहे तर या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची जास्तीत जास्त पूजा उपासना करायची आहे. तसेच तुमच्या घरामध्ये कापूर जो आहे तर तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी जाळायचा आहे. त्यामुळे काय होणार आहे तर वातावरणातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होईल, घरातील वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होईल आणि त्यामुळे आपल्या घरातील जे काही कलह आहे तर ते कमी व्हायला मदत होईल. यानंतर या दिवशी यथाशक्ती दान करायचे आहे. आयुष्यातील अडचणी दूर व्हाव्यात त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, योगायोग म्हणजे ही जी चतुर्थी आहे तर ती बुधवारी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला हत्तीला हिरवा चारा खायला घालायचा आहे. परंतु जर हत्तीला हिरवा चारा खायला घालणे शक्य नसेल तर तुम्ही गोमातेला म्हणजेच गाईला हिरवा चारा खायला घालू शकता. त्याप्रमाणेच तुम्ही एकवीस दुर्वा ज्या असतात तर त्या एकवीस दुर्वांची एक जुडी करायची आहे आणि याप्रमाणे तुम्हाला अकरा जुड्या बनवायच्या आहेत. एकवीस दुर्वांची एक जुडी, तर अशा अकरा जुड्या बनवायच्या आणि याचा आपल्याला हार तयार करायचा आहे आणि तो तुम्हाला गणेश मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना घालायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती जी आहे तर ती कायमस्वरूपी राहत असते. तसेच पती पत्नीमध्ये गोडवा राहावा तर यासाठी तूप आणि हळद तर हे एकत्र करायचं आहे. तूप हळद एकत्र करून याचा टिळा आपण गणपती बाप्पांना लावायचा आहे. तसेच देवासमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांना हळद जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे आणि हळदीचा टिळा जेव्हा आपण गणपती बाप्पांना लावतो तेव्हा गणपती बाप्पा आपले मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण करत असतात. तसेच ऑफिसमध्ये जर तुमच्या बॉससोबत तुमचे रिलेशन चांगले राहावे तर असे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांच्या पाया पडायचं आहे आणि गणपती बाप्पांसमोर आसन घेऊन बसायचं आहे आणि एकशे आठ वेळेला आपल्याला श्री गणेशाय नमः तर हा मंत्र जो आहे तर याचा जप करायचा आहे आणि गणपतीला जास्वंदीचे फूल आपल्याला अर्पण करायचे आहे. तुमच्या बॉससोबतचे जे रिलेशन आहे तर ते नक्कीच चांगले होईल. तसेच व्यवसायासंबंधीच्या जर काही समस्या असतील तर तुम्हाला गणेश मंदिरामध्ये हिरवे मूग थोडे का होईना, एक वाटीभर का होईना, परंतु हिरवे मूग जे आहेत अख्खे हिरवे मूग तर ते आपल्याला दान करायचे आहेत. तसेच तुम्ही या दिवशी तुमच्या कुटुंबातील सुखसमृद्धी कायम राहावी तर यासाठी बाप्पांना मोदकाचा किंवा बुंदीच्या लाडूंचा नैवेद्य दाखवू शकता. अभ्यासामध्ये जर मुलांना अडचण असेल, त्यांची प्रवेश प्रक्रिया होत नसेल तर काय करायचं आहे तर या दिवशी एक नारळ घ्यायचा, तो लाल कपड्यामध्ये गुंडाळायचा आणि तुमची जी इच्छा आहे तर ती बाप्पांना बोलून दाखवायची आणि लाल कपड्यात गुंडाळलेला नारळ हा कापडासह गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे तर यश मिळावं, आपल्याला चांगली शैक्षणिक प्रगती व्हावी तर यासाठी दुर्वांच्या सात जोड्या म्हणजे दोन दुर्वांची एक जोडी, तर अशा प्रकारे दुर्वांच्या सात जोड्या तयार करायच्या आणि त्या सात जोड्या ज्या आहेत तर त्या बाप्पांना अर्पण करायच्या. तर असे साधे सोपे उपाय आपण संकष्टीला करू शकतो.